कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी मिळालाच पाहिजे. अरे या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. अरे गोरगरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे गोरगरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे गोरगरीब हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. डॉक्टर पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचा विजय असो. खासदार सौ सुप्रियाताई सुळेंचा विजय असो.
नागपूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये बऱ्याच वर्षापासून ग्रामीण भागातून शहरातून येणाऱ्या रुग्णांची नेहमी हेळसांड होत असते. या दवाखान्यातील बहुतांश डॉक्टरांनी बाहेर आपापले दवाखाने चालू केल्यामुळे ते या रुग्णालयामध्ये वेळेवर येत नाहीत. अगर या रुग्णालयामध्ये जे पेशंट ग्रामीण भागातून येतात, शहरातून येतात, त्यांना त्यांच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रेफर करण्याचं काम हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे. या दवाखान्याला मुख्य वैद्यकीय अधिकारी कधीच मिळत नाही आणि त्यामुळं पाठीमागच्या काळामध्ये एक चंदनशिवे डॉक्टर म्हणून या ठिकाणी काम करत होते. त्यावेळेस त्या ग्रामीण भागातील रुग्णांना योग्य असा न्याय मिळत होता. पण एक वर्ष 2 वर्षापासून ह्या ग्रामीण भागातील रुग्णांना या ठिकाणी न्याय मिळत नाही आणि या तालुक्याचे आमदार यांचं या इंदापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील उपजिल्हा रुग्णालय असो, इंदापूर रुग्णालय असो, याकडे त्यांचं अजिबात लक्ष नसतं. ते फक्त कमिशन खाण्यात व्यस्त असल्यामुळं त्यांना गोरगरीब जनतेचं काय घेणं देणं राहिलेलं नाही. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयामध्ये येऊन त्यांचा सर्वांचा निषेध केलेला आहे. आणि या बाबतीत जिल्हा परिषद अध्यक्ष हे शिव श्री चव्हाण साहेब यांच्याशी आम्ही फोनवरून चर्चा केली आणि जिल्हा चिकित्सक काय नाव त्यांचं, यमपल्ली यांच्याशी सुद्धा आम्ही फोनवरून चर्चा केली. तर त्यांनीसुद्धा कबूल केलं की इंदापूर शहरामध्ये मुख्य वैद्यकीय अधिकारी नाही आणि इंदापूर ह्या रुग्णालयामध्ये जनरेटरसुद्धा बंद असतं, लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, किरकोळ आणि रक्तपेढीसुद्धा बंद आहे. अशा किरकोळ घटनाकडं सुद्धा या इंदापूर तालुक्याच्या आमदारांचं लक्ष पाहिजे, पण त्यांचं त्या कमिशनमध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांना इंदापूरमध्ये कसलंही लक्ष ठेवत नाहीत. त्यामुळं मी या इंदापूर तालुक्याच्या आमदाराचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि यापुढील काळामध्ये जर इंदापूर रुग्णालयामध्ये आणि ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयामध्ये जर सर्व योग्य सोयीसुविधा न मिळाल्यास आम्ही भविष्यामध्ये फार मोठं आंदोलन करू. हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा जीवनामरणाचा प्रश्न असतो आणि अशा टायमांना जर त्यांना रुग्णसेवा डॉक्टरांकडून मिळत नसेल तर हे निश्चित इंदापूर तालुक्याला भूषणावं नाही असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
तालुका तसेच शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज येणाऱ्या उपजिल्हा रुग्णालय इंदापूर येथे येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात तसेच कायमस्वरूपी निवासी वैद्यकीय वर्ग नंबर 1 अधिकारी यांची नियुक्ती होण्याबाबत एक आम्ही आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष सन्माननीय महारुद्रजी पाटील तसेच शहराचे ॲडव्होकेट इनायतजी काजी आणि महिला अध्यक्ष सन्माननीय छायाताई आम्ही सगळ्यांनी मिळून पक्षाच्या वतीनं आज ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे की औषध उपचार वेळेत मिळत नाहीत अशी बऱ्याचशा रुग्णांची व त्यांच्या नातेवाईकांनी आमच्याकडे तक्रारी आल्या. त्याच्यानंतर डिलिव्हरीला जो पेशंट आपल्याकडे ॲडमिट केला जातो आहे तो संबंधित काही डॉक्टरांचे हितसंबंध असल्या कारणाने तात्पुरत्या स्वरूपात ठेवला जातो आहे, त्यांना भयभीत केलं जातं त्यांच्या कुटुंबांना आणि तेच पेशंट डिलिव्हरीचं ते बाहेरच्या इंदापूर शहरातल्या काही डॉक्टरांकडे पाठवले जातात. तसेच सोनोग्राफीची जे मशीन आहे ती लाखो रुपयाची आहे, पण ती आज धुळकात बंद अवस्थेमध्ये आहे. तसेच या भागामध्ये जर लाईट गेली तर लाईट गेल्यानंतर इथल्या रुग्णांना एवढा त्रास सहन करावा लागतोय. जनरेटर लाखो रुपयाचा आहे पण तो धुळकात इथं पडू नये, त्यामुळे ते रुग्ण अंधारामध्ये तर राहतात आणि कित्येक वर्षापासून ब्लड बँक बंद आहे, रुग्णाची गैरसोय होत आहे आणि ग्रामीण भागातील खूप प्रमाणामध्ये गैरसोय होत आहे, शहराची सुद्धा गैरसोय होत आहे. त्यामुळे हे कुठंतरी यांच्या आनंदात हाल थांबावेत म्हणून आम्ही खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना गेल्या 2 दिवसापूर्वी याची माहिती दिली. त्यांनी सदर आम्हा सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सूचना केली की एक आपण जिल्हा चिकित्सालय उपजिल्हा औंध येथे एक निवेदन तयार करा आणि ते निवेदन मला इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवून द्या. तर आमची अशी मागणी आहे की या आठवड्याच्या भरामध्ये ह्या आम्ही ज्या केलेल्या मागण्या आहेत त्या जर नाही झाल्यात तर आम्ही या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर एक आठवड्याने आम्ही तीव्र स्वरूपाचं इंदापूर शहर आणि ग्रामीण भागातल्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शन पक्षाच्या मार्गदर्शनाखाली एक जन आंदोलन उभा करू. धन्यवाद.
फिरवून घ्या मोबाईल. तुमची शेजारी कडे स्थानात तिकडची तुम्ही तिकडची.